परिवार व शहा परिवार यांच्यातर्फे आलेल्या पाहुण्यांचं, मान्यवरांचं, महाराजांचं, दिनकर महाराजांचं आणि आलेले ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व क्षेत्रातील कार्यरत असलेल्या मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत स्वागत. या ठिकाणी बापूसाहेब नगरकर, तात्यासाहेब नगरकर आणि अण्णासाहेब नगरकर यांच्या स्मृतीस मानवंदना करून, अभिवादन करून या कार्याला आपण सुरुवात करत आहोत.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपतो ते मनसा स्मरामि. सिद्धिविनायक चिंतन की जय. आव कुलदेवता चिंतन सावधान, इष्टदेवता चिंतन सावधान, रुक्मिणी पांडुरंग चिंतन सावधान, सकल सभामंडप सावचित्त सावधान, वाजंत्री सावधान एकचित्त.
पुनः पतिभ्यो जायान्दाग्नि प्रजयासुः.
एक समान बेटी बेटा beti bachao का आठवा फेरा. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
आणि अजून एक वचन आहे, ते सुचवलं आहे डॉक्टर सुधा कांकरिया मॅडम की लेकी एवढीच लेक ही भारी, हा संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया, एक समान बेटी बेटा beti bachao का आठवा फेरा.
मी अल्पना शहा. आज माझ्या मुलाचा पराग आणि ज्ञानश्रीचा लग्नाचा सोहळा आहे. त्यामध्ये अ, अ, आम्ही आठवा फेरा अ, घेतला आहे. अ, beti bachao बेटी पढाओ कांकरियानी च्या मार्गदर्शनाखाली हा घरोघरी हा संदेश पोहोचवला आहे. तर त्या निमित्ताने आपण त्यांचे तिथं मी सर्वांचे अभिनंदन करते.
नमस्कार, मी अवधूत गुरुजी. आज आपण या सप्तपदीच्या कार्यक्रमानुसार सप्तपदीमध्ये जे सात वचनं सांगितले जातात त्याच्यामध्ये ते सात वचनं झाल्यानंतर, सात वचनं म्हणजे काय की लग्नाला लग्न झाल्यानंतर संसाराला सुरुवात करताना ते मुलीने सात वचनं मुलाला द्यायचे असतात आणि ते सात वचन सांगितल्यानंतर डॉक्टर सुधा कांकरे यांनी चांगला उपक्रम सुरू केला आहे की त्या मुलीच्या जन्म मुलीच्या जन्मासाठी मुली जन्माचं स्वागत केलं पाहिजे, मुलीला या मुलीला जन्माचं तिचं स्वागत केलं पाहिजे, अशी असं एक असं एक अजून एक वचन त्याच्या डॉक्टर सुधा कांकरे यांनी जे उपक्रम सुरू केला आहे तो खरोखरच स्तुत्य आहे, खरोखरच चांगला आहे. आणि या उपक्रमाची या काळात आजच्या या काळामध्ये खरोखरच खूप गरज आहे. कारण आज आपण पाहतोय की बऱ्याचशा कारणामुळे ल-, मुलांचे लग्न जमत नाही, मुली मिळत नाही. तेव्हा खूपच चांगला उपक्रम आहे आणि मुलीच्या जन्माचं स्वागत केलं आहे की स्त्री शक्ती जी आहे त्या स्त्री शक्तीमुळेच आजचं काय संसार, आजचं काय ते जग आहे ते सगळं चाललेलं आहे. त्यामुळे हा खूपच छान उपक्रम आहे, खरंच खरोखरच खूप अभिनंदन. त्याप्रमाणेच त्यांच्या तो उपक्रम आजच्या या नगरकर आणि शहा कुटुंबियाच्या लग्नामध्ये सुद्धा त्या सातना सात वचनाबरोबर हे वचन पण सांगितलं गेलं आणि त्या उपक्रमाचा या लग्नामध्ये सुद्धा एक सहभाग झा सहभाग घेतला गेला आहे आणि खूपच छानच आणि स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि तो मी सुद्धा माझ्या पुढच्या लग्न कार्यामध्ये धार्मिक विधीमध्ये मी सात वचनामध्ये हे वचन सुद्धा ॲड करणार आहे आणि सर्वांना सांगणार खूपच छान असा उपक्रम आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सोमनाथ बंडमन मुळे गुरुजी, अहमदनगर. आज नगरकर परिवार व शहा परिवार यांचा विवाह ब्राह्मविवाह या अंगभूत झालेला आहे, जेणेकरून विवाहाचे आठ प्रकार आहेत. जसं गांधर्व विवाह आहे, राक्षस विवाह आहेत, असे अनेक प्रकारचे आठ प्रकार आहेत. परंतु यापैकी मुख्य जो आहे तो ब्राह्मविवाह आहे, जेणेकरून सर्वांच्या साक्षीने देव, ब्राह्मण, अग्नी आणि आपले आप्तेष्ट परिवार यांच्या साक्षीने निश्चित झालेला हा विवाह जो आहे याला ब्राह्मण विवाह मानला जातो. जसं आपल्याकडं सप्तवचन आहे, सात फेरे, सप्तपदी, सात पाऊल, जेणेकरून एक वचन असतं की जे वचन दिल्यानंतर एक लक्ष्मण रेषा असते, त्याप्रमाणे मी वागणार आहोत पती आणि पत्नी, जेणेकरून हे सात वचन आम्ही सकाळी यांना सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आपल्या नगर शहरातील डॉक्टर सुधा कांकरिया मॅडम यांनी एक आठवा फेरा सांगितला आहे की लेका एवढीच लेकी भारी, हा संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया, एक समान बेटी बेटा beti bachao का आठवा फेरा, याप्रमाणे त्यांनी एक आपल्याला मार्गदर्शन दिलेलं आहे, जेणेकरून लेक असो किंवा लेक असो हे आपल्याला समान आहे आणि जेणेकरून आपलं सर्वांचं कल्याण व्हावं आणि एकमेकांमध्ये प्रेम निर्माण राहावं, याप्रमाणे त्यांनी आठवा फेरा सुचवलेला आहे आणि विवाह हा थाटामाटात पार पडलेला आहे. सर्वांनी ह्या विवाहाप्रमाणेच आपला विवाह सर्वांचा करावा, जेणेकरून घरोघरी स्त्री जन्माचे स्वागत होईल.
नमस्कार, मी डॉक्टर सुधा कांकरिया. आज शहा परिवार आणि नगरकर परिवार या दोन कुटुंबामध्ये सुंदर असा विवाह सोहळा इथे संपन्न झाला. चिरंजीव पराग आणि चिरंजीव सौका ज्ञानश्री या दोघांचा शुभ विवाह इथे संपन्न झाला. मला सांगण्यास आनंद होत आहे की दोन्ही परिवार ज्ञानवंत आहेत, गुणवंत आहेत, सुसंस्कारी आहेत आणि दोघंही उच्च विचाराचे आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि त्या सगळ्यांना माहिती आहे की विवाह हा करार नसून एक संस्कार आहे आणि त्या संस्काराप्रमाणे आज त्यांनी समाजासमोर एक आदर्श ठेवलेला आहे. तो आदर्श म्हणजे आठवं वचन जे आहे, आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा हा घेतला गेलेला आहे. विवाह सोहळ्यामध्ये सात फेरे घेतले जातात. सात फेरे म्हणजे ती सात वचनं असतात, एकमेकांना दिलेली वचनं असतात. पती आणि पत्नी एकमेकांना वचन देतात. त्याच्यामध्ये आपण आणखीन एक वचन जोडलेलं आहे आणि ते वचन म्हणजे लेका एवढीच लेकही भारी, हाच संदेश घरोघरी, आठवा फेरा घेऊया, आठवं वचन घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. म्हणजे एक समान बेटी बेटा, beti bachao का आठवा फेरा, अशा प्रकारचा संकल्प आज आजच्या या शुभ विवाह प्रसंगी झालेला आहे. खरोखर दोन्ही परिवाराचं मी कौतुक करते, अभिनंदन करते. आज जर आपण समाजाकडे पाहिलं तर ज्या वयोगटामध्ये मुलं लग्नासाठी, म्हणजे त्या वयोगटातील मुलं लग्नासाठी तयार आहेत, परंतु त्यांना त्या वयोगटातील मुली या लग्नासाठी मिळत नाहीत. त्याचं कारण म्हणजे स्त्री भ्रूण हत्या. आणि ही स्त्री भ्रूण हत्या थांबवण्यासाठी स्त्री जन्माचं स्वागत झालं पाहिजे. आणि स्त्री जन्माचं स्वागत जेव्हा सगळा समाज मिळून करतो, सगळ्या कुटुंबामध्ये एक संस्कार बनून पुढे येतो, तेव्हा ते चांगल्या सुकर रीतीने होऊ शकतं. आणि म्हणूनच आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा, आठवं वचन स्त्री जन्माच्या स्वागताचं हे आपण प्रमोट करतो. आजपर्यंत साडे अकरा हजारपेक्षा जास्त अशा वधूवरांनी हा आठवा फेरा घेतलेला आहे. मी कांकरिया कुटुंबाच्या वतीने आणि संपूर्ण विश्वाच्या तर्फे वधूवरांना आशीर्वाद देते, शुभेच्छा देते. त्यांचं वैयक्तिक जीवन, कौटुंबिक जीवन, व्यावसायिक जीवन, सामाजिक जीवन आणि त्यांचं संपूर्ण जीवन हे सुख, शांती, आनंदाने भरपूर असावं. त्या दोघांनाही आरोग्य संपन्नता मिळावी, दोघांनाही यश मिळावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद.